नमस्कार मित्रांनो, तर आज आपण घेऊन आलेलो आहे रिंगा फेकेफेकीचा गेम. तर बघू शकता मित्रांनो, या गेमसाठी हे एक स्टँड बनवलेलं आहे, हे स्टँड ठेवलेलं आहे आणि या स्टँडमध्ये या रिंगा घालणार आहे. या रिंगांचा हे रिंगा पाच असतील. एकदा एक सासूबाईचा नंबर असन, एकदा सूनबाईचा नंबर असन. तर असे दोन राऊंड होणार आहे. एकदा दोन चान्स सासूबाईंना भेटणार आहे, दोन चान्स सूनबाईंना भेटणार आहे. त्याच्यात जास्तीत जास्त ज्याची संख्या होईल ते विजय होईल. तर आपण या गेमला सुरुवात करणार आहोत. तर आपण पाहूयात पहिल्यांदा कोण घेणार आहे.
नाही, सात
पहिल्यांदा सासूबाई घेणार आहे. चला स्टार्ट करूया. तर ह्या गेमला सुरुवात होती आहे. स्टार्ट. एक दोन तीन स्टार्ट. टाका. पहिला राऊंडमध्ये पहिला हुकलेला आहे, दुसरा पण हुकलेला आहे. एवढ्या जवळून नाही टाकावं, तर तिथूनच टाका, जागेवरूनच टाका.
तिथूनच टाकता येईल ना.
हां, जागेवरूनच टाकू शकता. दुसरा बसला, तिसरा हुकला आहे.
त्याच्या एकाच ह्याच्यात टाकायचं का?
कशात पण टाकू शकता. चौथा बसलेला आहे, पाचवा पण बसलेला आहे. गुणसंख्या किती झालेली सोनबाई?
तीन.
ठीक आहे, घ्या काढून घ्या. तीन गुणसंख्या झालेली आहे. सासूबाईंची पहिल्या डावात गुणसंख्या तीन झालेली आहे.
प्रत्येक
आता सोनबाईंचा नंबर आहे.
एकाच ह्याच्यात नाही टाकायचं ना?
एक दोन तीन स्टार्ट. कशात पण टाकू शकता. पहिला हुकलेला आहे सोनबाईचा, दुसरा बसलेला आहे, तिसरा पण बसलेला आहे, चौथा हुकलेला आहे, पाचवा पण हुकलेला आहे. तर गुणसंख्या झालेली आहे दोन. बघू शकता मित्रांनो, एका राऊंडनंतर सासूबाईंची सून गुणसंख्या झालेली तीन आणि सूनबाईंची गुणसंख्या झालेली दोन. तर आता हा शेवटचा राऊंड असेल. चला सासूबाई टाकू शकता. एक दोन तीन स्टार्ट. टाका. पहिला गेलेला आहे, दुसरा पण गेलेला आहे, तिसरा हुकलेला आहे, चौथा हुकलेला आहे आणि पाचवा बसलेला आहे. तर या राऊंडमध्ये तीन गेले. तर बघू शकता मित्रांनो, सासूबाईंच्या दुसऱ्या राऊंडमध्ये पण तीन गेलेले आहेत. तर तीन आणि तीन दोन्ही राऊंडची मिळून गुणसंख्या झालेली आहे सहा. सूनबाईंची गुणसंख्या आहे दोन. तर गुण सूनबाईंचा पुढं जाण्यासाठी अजून पण पाच टाकावं लागतील, पाचपैकी पाच टाकावं लागतील, तेव्हा त्यांची गुणसंख्या होईल सात. तर पाहूया. एक दोन तीन स्टार्ट. पहिला हुकलेला आहे, दुसरा हुकलेला आहे, तिसरा बसलेला आहे, चौथा बसलेला आहे, पाचवा हुकलेला आहे. तर अशा रीतीने सूनबाईंची आत्ता गेलेले आहे दोन.
तर ह्या दोन्ही राऊंडनंतर बसून राहा बसून राहा. या दोन्ही राऊंडनंतर विजयी झालेले आहे सासूबाई. तर बघू शकता मित्रांनो.
चेअर करा ना.
तर कसा वाटला हा गेम? तुमची प्रतिक्रिया द्या दोन शब्दात, लवकर बोला. सुनबाई सासूबाई बोला, वाटला गेम?
सांगा तुम्हाला कसं वाटलं तुम्ही जिंकले म्हणून.
मी जिंकले म्हणून हा खेळ मला भारी वाटला.
हां ठीक आहे, चला तर आपल्याच्या
आणि मी हारले म्हणून मला रडायला आलं.
हां ठीक आहे, तर चला बघूया मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी हा गेम घेऊन आलो. थोडासा युनिक गेम होता, तर यामध्ये सासूबाई विजय झालेला आहे. तर असेच नवीन नवीन गेम तुमच्यासाठी आम्ही रोज घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि खूप खूप शेअर करा. तुमच्या एका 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 लाईक सबस्क्राईबमुळं आम्ही भरपूर पुढे जाऊ शकतो मित्रांनो. असेच आम्हाला भरपूर कमेंट आणि लाईक्स देत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.